खुलताबाद येथील भद्रा मारुती मंदिर हे एक अत्यंत प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान आहे. हे मंदिर संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद शहरापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर खुलताबाद गावात स्थित आहे आणि वेरूळ लेण्यांपासून जवळ सुमारे 4 किलोमीटर आहे. या मंदिराची काही खास वैशिष्ट्ये आणि माहिती खालीलप्रमाणे आहे. पौराणिक कथा आणि इतिहास. या मंदिराच्या स्थापनेमागे एक सुंदर आणि भावपूर्ण कथा आहे. प्राचीन काळात खुलताबादला भद्रावती नावाने ओळखले जात असे आणि येथे भद्रसेन नावाचे एक धर्मात्मा राजा राज्य करत होते. राजा भद्रसेन हे भगवान रामाचे अनन्य भक्त होते आणि ते नेहमी मधुर भजनांनी त्यांची स्तुती करत असत. एक दिवस जेव्हा राजा रामभक्तीत तल्लीन होऊन भजन गात होते, तेव्हा हनुमानजी आकाशातून जात असताना त्यांच्या मधुर भजनांनी मोहित झाले. ते खाली उतरले आणि राजाचे भजन ऐकत तल्लीन झाले. भजनाच्या धुंदीत हनुमानजी नकळत एका विशिष्ट आसनात पहुडले, ज्याला भावसमाधी असे म्हणतात. राजाने आपले भजन संपल्यावर पाहिले तर साक्षात हनुमानजी त्यांच्यासमोर अशा शांत आणि निद्रावस्थेत विराजमान होते. राजा भद्रसेनाने हनुमानाला कायमस्वरूपी तेथे निवास करण्याची आणि आपल्या व रामभक्तांवर कृपा करण्याची विनंती केली. हनुमानजींनी राजाची विनंती मान्य केली आणि तेव्हापासून तेथे त्यांची शयनमुद्रेतील मूर्ती स्थापित झाली. भद्र या शब्दाचा अर्थ शुभ किंवा कल्याणकारी आणि मारुती हे हनुमानजींचे दुसरे नाव आहे. त्यामुळे या मंदिराला भद्रा मारुती असे नाव पडले. या मंदिराच्या निर्मितीचा नेमका काळ अज्ञात असला तरी याची कथा मध्ययुगीन आहे असे मानले जाते. मूर्ती आणि मंदिर. या मंदिरातील हनुमानजींची मूर्ती ही भारतातील 3 ठिकाणांपैकी एक आहे, जिथे हनुमानजी शयन म्हणजे निद्रावस्थेत दर्श देतात. इतर 2 ठिकाणे अलाहाबाद आणि मध्य प्रदेशातील जामसावली येथे आहेत. हनुमानजींची ही मूर्ती पूर्वाभिमुख आहे आणि ती शांत व प्रसन्न मुद्रेत आहे. मूर्तीला नारंगी रंगाचे वस्त्र अर्पण केले जाते आणि फुलांच्या माळांनी सजवले जाते. मंदिराचे बांधकाम पारंपरिक भारतीय शैलीत केलेले आहे. आतील भाग संगमरवरी दगडांनी बनवलेला आहे आणि छत सुंदर नक्षीकामाने सुशोभित केलेले आहे. उत्सव आणि महत्त्व. भद्रा मारुती मंदिरात हनुमान जयंती आणि रामनवमी हे उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. या काळात मंदिरात विशेष पूजा आणि आरतीचे आयोजन केले जाते आणि भाविकांची मोठी गर्दी होते. शनिवार हा दिवस हनुमानजींना समर्पित असल्यामुळे या दिवशी मंदिरात विशेषतः भाविकांची खूप गर्दी असते. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा महत्त्वाची मानली जाते आणि हनुमान हे देखील शिवाचे रूप असल्यामुळे या महिन्यात शिवभक्तही दर्शनासाठी येतात. हे मंदिर नवसाला पावणारे आणि जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. दूरदूरहून भाविक येथे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी येत असतात. जवळपासची स्थळे. भद्रा मारुती मंदिराच्या जवळच ऐतिहासिक वेरूळ लेणी, एलोरा केव्ज आहेत, जे जागतिक वारसा स्थळ आहे. त्यामुळे या मंदिराला भेट देणारे पर्यटक वेरूळ लेणीला देखील भेट देतात. दर्शनाची वेळ. मंदिराचे दरवाजे सकाळी 5 ते दुपारचे 12 आणि सायंकाळी पहाटेचे 4 ते रात्री सकाळचे 9 पर्यंत दर्शनासाठी खुले असतात. भद्रा मारुती मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. हनुमानजींच्या शयनमुद्रेतील अद्वितीय मूर्तीमुळे या मंदिराचे महत्त्व आणखी वाढते आणि ते भाविकांसाठी एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेय स्थान आहे.
मंदिरातील व्यवस्थापन आणि सोयी. व्यवस्थापन समिती. मंदिराचे व्यवस्थापन एक समितीद्वारे पाहिले जाते, जी मंदिराची दैनंदिन कामकाज, उत्सव आणि विकास कार्यांची देखरेख करते. भक्तनिवास. दूरहून येणाऱ्या भाविकांसाठी मंदिराजवळ भक्तनिवासाची सोय उपलब्ध आहे. येथे माफक दरात राहण्याची व्यवस्था होऊ शकते. प्रसाद. दर्शनानंतर भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था असते. विशेषतः शनिवारी आणि मोठ्या उत्सवांच्या वेळी प्रसादाचे वितरण केले जाते. स्वच्छता. मंदिर आणि परिसराची स्वच्छता नियमितपणे राखली जाते, ज्यामुळे भाविकांना शांत आणि पवित्र वातावरण मिळते. सुरक्षा. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी योग्य व्यवस्था केली जाते. आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्व. श्रद्धास्थान. भद्रा मारुती मंदिर केवळ हनुमानाचे उपासकांसाठीच नव्हे, तर सर्वसामान्य लोकांसाठीही एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. येथील शांत आणि आध्यात्मिक वातावरणात भाविकांना मानसिक शांती मिळते. सामुदायिक केंद्र. मंदिर परिसरात अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यामुळे हे स्थान केवळ पूजास्थळ न राहता एक सामुदायिक केंद्र म्हणूनही विकसित झाले आहे. दान आणि देणगी. भाविक आपल्या श्रद्धेनुसार मंदिराला दान आणि देणगी देतात, ज्याचा उपयोग मंदिराच्या व्यवस्थापनासाठी आणि विकास कार्यांसाठी केला जातो. परिसरातील वातावरण. खुलताबाद हे एक लहान आणि शांत गाव आहे. मंदिराच्या आसपासचा परिसर निसर्गरम्य आणि शांत असतो, ज्यामुळे दर्शनासाठी येणाऱ्यांना एक वेगळा अनुभव मिळतो. वेरूळ लेण्यांच्या जवळ असल्यामुळे या परिसरात नेहमी पर्यटकांची वर्दळ असते. आख्यायिकेतील आणखी काही गोष्टी. काही स्थानिक कथांनुसार, जेव्हा हनुमानजी राजा भद्रसेनाच्या भजनाने मोहित होऊन येथे आले, तेव्हा ते थकलेले होते आणि त्यांना विश्रांतीची गरज होती. त्यामुळे ते या शयनमुद्रेत थांबले. असेही मानले जाते की हनुमानजी आजही या ठिकाणी सूक्ष्म रूपात वास करतात आणि आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. भेटी देण्यासाठी उपयुक्त वेळ. जरी वर्षभर येथे भाविक येत असले तरी हनुमान जयंती आणि रामनवमीच्या वेळी मंदिराला भेट देणे एक विशेष अनुभव असतो. या काळात मंदिराची सजावट खूप सुंदर केलेली असते आणि वातावरणात एक विशेष उत्साह असतो. शनिवार आणि मंगळवार हे हनुमान पूजेसाठी विशेष दिवस मानले जातात, त्यामुळे या दिवशी दर्शनासाठी जास्त गर्दी असते. भद्रा मारुती मंदिर खुलताबाद हे एक अद्वितीय आणि पवित्र स्थान आहे. हनुमानजींची शयनमुद्रेतील मूर्ती आणि मंदिराशी जोडलेली आख्यायिका याला विशेष महत्त्व देतात. जर तुम्हाला शांत आणि आध्यात्मिक वातावरणाचा अनुभव घ्यायचा असेल, तर या मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.